आणि जाऊ वाडा बघायला.
विराज चल.
काय जबरदस्त वातावरण वाटतं, म्हणजे वाडा कसा भारी वाटतोय ना?
विरा.
कसं वाटतंय? भारी वाटतंय का?
भारी वाटतंय.
मम्मी कुठे गेली? चला इकडे ये, चल इकडे. आम्ही इकडे आलो, इकडे आडापाशी आलो तर आडापाशी. तू आडापाशी, तू आडाच्या पुढे आहे का? बघ मम्मी कुठे गेली. हा, आडापाशी जाऊ नको तू विराज.
तिथे पैसे पडलेत आतमध्ये.
पैसे खड्डा असतं. थांब थांब, जाऊ नको. किती खोली भारी आहे, एकच नंबर. कसं वाटतंय विराज? दम्मान जा, सावकाश जा तू.
अतिथीगृह म्हणजे पा- पाहुणे आल्यावर बसायचं असं.
असं का?
हम्म.
इकडे बघ,
म्हणजे
जायचे का आतमध्ये? चला.
पप्पा.
ते बोयर जायला बोयरी मार्ग आहे तो. चिप्स खा आणि खाली कागद आपला खिशात घे घालून. चल. हम्म विराज काय करतोय?
चल बाळा.
चल म्हणा, चला ना इकून जाऊन येऊ, मग नंतर येऊ इकडे बघायला आपण.
हम्म.
विराज चल पुढे बघून चल. तर आम्ही आलो चोंडीला, तर बघायसाठी. काय बघायला आलो म्हणजे आता बघू काय बघता येईल ती आणि काय दाखवता येईल ती. विराज चल पुढं बघ, पाईप आहे
हम्म.
वर. काय तुळशी गवत आहे, तुळशी वाटते ते लावलेले आहेत वाटतंय
तुळस आहे त्याला. हम्म.
वर.
हम्म, हम्म. हम्म.
काय तूच पी म्हणलो केली का?
हम्म.
इकडे बघ.
पडतंय काय करू?
विराज कुंकडं बघतोय? विराज मग इकडे बघ,
विराज इकडे बघ ना बाळा, पप्पाकडं.
बघ इकडं.
हम्म.
हा पडला का मोबाईल?
एक एक पडतंय बाय.
कसं काय पडतो रे? आज जायचं ना आपल्याला बघायला, पाणी बघायला जायचंय ना नदीचं. चला आतमधून पाणी बघायचं. चला चला, किती लाग.
हा आता चाललंय, बरोबर चाललंय.
हा बघायला चांगलं आहे ना
मला
इकडं? फक्त गार्डन आहे बघायला.
हा, हे सगळं गार्डन आहे.
हा आतमध्ये फक्त वाडा बघायला.
वाडा बघा, सगळं जुनं पहिलं तिथं ते.
भारी आहे का आत
हा, लय भारी फोटो बिटो सगळं येते.
असं ना? चला तिकडून बघू काय. चल आतमध्ये जाऊ. हा
आम्ही दोघं.
हा हळू ये विराज. चल विराज.
काढू ना. बरं आता काय करायचं? सावलीला थांबली झाडाला.
हम्म.
आतमध्ये अजून भारी गार वाता वातावरण. आतमध्ये गेलो ना वाड्यात एकदम गार लागते.
फोटो फोटो फोटो.
हा फोटो बी काढून आत गेलो. चल ना आत जाऊ. चला विराज काय करतो बघू. औ हा
इकडं ये.
चला. पाणी बघायची ना विराज तुला? पाणी बघायची का? कुठून बघायची? वाड्यातून ना? चल मग चल. हाती पाहिला का? कुठे आहे हत्ती? किती हाती इथं? दोन हाती इथं. चल चला विराज दमाने चल, दमान चल, पडशील हळू चल. इकडे बघ एकदा, इकडे माझ्याकडे बघ. मम्मी कुठे आहे? हा कुठे आहे हत्ती? मम्मी चल म्हणा, चल बोले मम्मीला चल. हत्ती कशी आहेत? छान आहेत का? छान आहेत. हा चला चला वाड्यात जायचं आता, राजवाडा बघायला. कुठून जायचंय? दीपाली चाललंय फोटो काढणं. दीपालीला फोटो आवडतेत काढायला, काढते ती. चला वाड्यात चला. विराज आतुरतेची वाट बघतोय. पाणी बघायची नदीचं. चला कुठे जायची? तिकडं ना, इकडे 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 इकडं.
ए वीरा, तिकडं नाही बाळा, इकडं. कृपया चप्पल इथे काढा.
राजगृह. कुंकून जायचं? इकून जायचं का तिकून जायचं?
तिकडून जा.
म्हणजे येताना इकून येऊ.
इकडून येताना येऊ.
चला तर आम्ही चाललो तो वाड्यात आतमध्ये. ऊन पडलेलं आहे दुपारची, दुपारची दीड वाजली ना. विराज तर कुंकडे जायची आता.
भुयारी मार्गात काय असेल मग नेमकं?
काय बघ ना, काय दिसतंय का?
अगो बाई, ह्याला उतरायला नाही, काहीच नाही भुयारी.
आता बंद केलं असेल ते रे, आता बंद असतंय, आता बंद असतंय.
हा ए वीरा, पळ आहे बाबा इकडं.
विराज हाताला धर.
चला आपण एक फोडून घे इकडे ये.
बघू आहे काहीतरी अजून पण खोले दाखवू आपण समोर. खाली पडलं ना वर यायला जागा नाही पुन्हा.
पड रे बाबा इकडे ये, आपल्या अलीकडे.
खोले आतमध्ये अजून. चला तिकडे नाही जायचं, ते बंद आहे. बोयारी मार्ग आहे कुठेतरी असेल, पण आता लय दिवसाचा आहे तो.
भुयारी मार्ग.
इकडं कोठी आहे.
हा
बरं, चला वाड्यात चला.
वडापाव.
चला ना समोर वाड्यात.
महादजीराव शिंदे.
दीपाली वाडा अयो लयच मस्त आहे, एकच नंबर आहे भाऊ. वर जायला इकडे जी नाही, इकडून वर जायचंय. तर चला आम्ही आता
ए वीरा, डोकं नको पडू.
कसं आहे, भारी का बघायला देवघर आहे खाली ना.
देवघर आहे. हम्म. बरं नसेल जाऊ.
विराज थांब गळत आता नाही, चांगलं बनवलं आहे काहीतरी आहे देवघर किंवा खाली काहीतरी असं दुसरी रूम. तर आपण नाही जायचं तिकडं, आपल्याला चला दुसऱ्या भागाला. तर चला इकडल्या साईडला बघू आपण. दीपाली गेली दुसऱ्या रूममध्ये. भरपूर रूम आहेत एका ते एक. इकडं पलीकडं पण एक रूम आहे, इथं रूम आहे, इकडं बाहेर जायला रोड आहे, ते बघू कुठं चाललाय.
स्नानगृह आहे.
स्नानगृह हा म्हणजे आंघोळीसाठी का.
हम्म.
बघ कसा राजवाडा होता, स्नानगृह आहे. तर आम्ही कुठं आलो माहीत असेल, अहिल्यादेवी किंवा अहिल्याबाई होळकर यांच्या जन्मस्थानी म्हणजे जन्माचं जे घर आहे तिथं आलेलो आहे. इथं खाजगी काहीतरी रूमचं नाव दिलंय, काय असेल त्यावेळेसचं. आपण बाहेर जाऊ तिकडं पलीकडं. चला विराज तुला बघायची बघ, हळूच बघ. चल चल मम्मी तिकडे झाली, तिकडे जाऊ. तिकडे बाहेर काय बघू अजून काय तिकडं काय नाही. चला इकडं
चल पिल्लू. स्वयंपाकगृह.
असं ना. विराज पडशील इकडे, चल चल. आता इथं काय ही रूम बघ. मम्मी कुठे गेली? चल मम्मीच्या मागं चला. शिकून आलो तर आम्ही ह्या दरवाजा वाटतो. आता इथं चाललो तर आम्ही आलो राजवाडा बघायला, अहिल्यादेवी होळकर यांचा राजवाडा. तर इथं आहे तळघर. आता तळघर असं कशाचं आहे काय माहीत, पण जास्त जाऊ नका आत, आत नका जाऊ. ए विराज वर ये, चल वर ये, नको आत तळघर घर चांगलं नसतं, आता लय दिवसाचं आहे ते चुकाट्यामुळं नको.
ए, चल विराज.
मी तुम्हाला वरून दाखवतो.
चल बाळा.
तर
ए, विराज आला बघ, पड पूर्ण.
तू तू येऊ नको, येऊ नको, काय नाही इथं. तिकडं म्हणजे लय दिवस झाले वालसाटा आणि वास बी येतोय थोडा, तिकडं कोणी आज जात नाही. पण पहिलं घर भारी असं आता बंद आहे. चला वर नको, इचुकाट्याचं व्यवस्था अंधाराचं. तळघर म्हणजे काय असेल घर घरात ठेवायचं. आता कसं आहे पावसाने त्यांनी ओलं होतं आणि आता इथं कोणी रहिवासी नसल्यामुळं. अय्यो दोन रुपये पडलेत खड्ड्यात, खोले पडत नाही लागन लांबू बारा.
जाओ चलो, दोन रुपये लाने के लिए.
पहिलं पाणी शिंदे का पहिली काय आहे पाणी असेल इथं, आता बंद केलं ही. हे तर पहिला खरं खरं म्हणजे खोल आडवा होता, आता ते बुजील आहे. त्या आडातून पहिलं पाणी काढायला होतं, वाड्यातच केलं होतं पाण्यासाठी. तर बघा कसं मस्त आहे वातावरण. दीपा ही पाणी शेंदायसाठी होतं. आणि विराला लक्ष ठेव, तो पळ नको इकडे तिकडं. हे बघा किती सुंदर असा वाडा आहे. आणि बघा कसं नदीला पाणी आहे तिकडं लांब बघा नदी, इथे किती मोठी नदी आहे. हे कसं मस्त वातावरण आहे एकदम साईडला. आणि इकडं पुढं गार्डन आहे, इकडं असं काही बनवलेलं आहे. त्या साईडला मंदिर आहे, ह्या साईडला तुळशी वृंदावन आहे.
चला अजून कोणतं?
तरी पाणी घालते वरती येऊन बघा.
हा, मग इथं आहेत ना ही हे देखरेख क- देखरेख करण्यासाठी आहेत ना अजून विराज.
हो का?
तर मस्त आहे असं वातावरण. वाडा किती सुंदर असा वाडा आहे बघा, जुना असा बघायला भेटत नाहीत आता वाडी.
हे कोणाचं आहे फक्त बघा इकडं.
तर वाड्याचं हा तर असं मस्त आहे राहायलाच घर आ- असं रा- काय म्हणते ती पास राहायला घर पाहिजे.
असं घरच राहायला पाहिजे, असं घर पाहिजे राहायसाठी.
जुना वाडा पण किती सुंदर होतं पहिलं. त्या काळात पाणी शेंदायला वरच सगळं, म्हणजे सगळं आतमध्ये होतं एकदम, म्हणजे बाहेर जायची गरज नाही. पाणी वगैरे स सर्व आतमध्ये होतं. काय बघायचं तुला दाखवतो. आणि इकडल्या साईडला नदी, पाणी बघायची विराजला ना आम्हाला अजून.
दादू लक्ष द्या.
विराज पडत असतं, इकडे येऊ नको जवळ. तर हे कसं होतं पहिलं पाणी शेंदायचे आणि असं हे धरलं की एक धरलं की एक, असं पाणी शेंदी शेंदी. आता हे बंद आहे सध्याला, पण असं पाणी होतं शेंदायचं. कसं होतं दीपा, इथंच राहायचं बरं का.
हा.
ही खोल होतं, आता बुजलंय.
प
नाही पडत, नाही पडत विराज, वर येऊन पडशी. खाली होतो, खाली इकडे उभा राहा. एक मिनिट मी बोलतोय ना, थांब इथं दोन मिनिट. हं, इकडे कर चालू आता.
हे भारीच होतं ना पण.
भारी होती एक नंबर. म्हणजे ही पाणी शेंदायची जागा बरं का. वाड्याचंच पाणी कितली इथं शेंदायचं वाड्यासाठी. पहिले काही असं मोटर वगैरे नव्हती ना, तेव्हा पाण्यासाठी होतं. तिथं जन्म झाला, काय कमी दिवसातच तिकडे गेली ती. पण तिकडं किती मोठा इतिहास आहे माहिती नाही. तिकडं पण लय मोठे असं मध्य प्रदेश. तर कसं आहे वातावरण?
चला.
छान आहे, छान वाटतंय का?
मस्त आहे. हा.
ती ती पाणी दाखलं का मा मागे तलाव नाही, नदी आहे ही.
हम्म. ते कोणते तलाव आहे ह्यो? मग कोणती नदी ही?
अं, आपली अं, रामेश्वर द अं, रामेश्वर नाही का, तिकडूनच आलेली आहे.
हा.
आणि एक अं, आपल्या तिकडून आलेली आहे आष्टी कोण कोणचं अं, मोठं धरण कोणचं जवळ इमनगावचं धरण आहे ना, हा इमनगाव वगैरे कडा आष्टीचं ती एक नदी आणि एक रामेश्वर दऱ्यातली नदी.
इमानगावचं. धरा, मला पाणी प्यायचं.